आत्ताचं जे नाटक आहे AajjiBaiJorat आणि त्यात तुमच्यासोबत अभिनय बेर्डे आहे.
हो.
त्यामुळे अभिनय बेर्डे आला की त्याचे बाबांचं आणि आई अभिनय म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया बेर्डे आल्याच.
हो, प्रिया माझी खूप छान मैत्रीण आहे. असंच झालं ते. प्रिया आणि मी फिल्म केली एक, चल धरपकड, जी कबड्डीवर आहे, आणि खूप घट्ट मैत्रिणी झालो आम्ही, छान मैत्रिणी झालो आम्ही.
हं, हं. हं. हो, हो.
पण मला असं कधी वाटलं नव्हतं की अभिनय बरोबर असं काही काम करेन, आणि नाटकात तर कधीच वाटलं नव्हतं, कारण तो पण फिल्म्सच करत होता वगैरे वगैरे.
हं. हं. हं.
पण मला गंमत वाटली त्या मुलाची, खूप मेहनती गुणी मुलगा आहे तो. म्हणजे आत्ताच्या बऱ्याच मुलांबरोबर मी काम करते किंवा त्यांची प्रोसेस बघते रोलपर्यंत पोचण्याची, पण मला ह्याची धडपड बघून ना मला खूप आनंद होतोय, कारण हा रोल पण वेगळा आहे.
बरोबर. हं, हं. येस. बरोबर.
अभिनय बेर्डे हा तुम्हाला हिरो म्हणून माहिती आहे किंवा तो हिरो मटेरियल आहेच, पण या नाटकात आजीबाई जोरातमध्ये तो 10-11 वर्षाच्या मुलाची भूमिका करतोय आणि तो इतकी गोड करतोय ना ती भूमिका, इतकी गोड करतोय.
हं. हं. हो, हो. <chuckles>
आणि सगळं दिग्दर्शकांनी सांगितलेलं सगळं तंतोतंत पाळणं किंवा ऐकणं किंवा समज असणं की काय सांगायचा प्रयत्न करतायत, कारण स्टेजवर तो पहिल्यांदा उभा राहतोय.
हं, हं. बरोबर.
आमच्या एका पहिल्या रिहर्सलला मी लाईटची रिहर्सल होती, तर तेव्हा त्याला मी असं असं मागे घेतलं वाक्य बोलताना, आणि मग मी त्याला म्हटलं वेगळं काही अर्थ घेऊ नका बाळा, लाईट कट होत होता म्हणून तुला मी अशा पद्धतीने मागे घेतलं. तर मला नाही, मला तिथे उलट शिकायला मिळालं की तुम्ही कसा लाईट घेताय हे मी बघितलं, त्यामुळे तू काही अशी काळजी करू नकोस.
हं, हं. बरोबर.
मी म्हणजे होऊ शकतं ना की मुलांना कारण तो आहे, त्यांनी केलेलं आहे, त्याचं नाव आहे, त्याचे फॅन फॉलोईंग आहे, सो असं वाटू शकतं.
<chuckles> हं, बरोबर. ऑलरेडी येस. हां, हां, हां. हं.
पण खरंच खूप चांगला मुलगा आणि उत्तम काम करतोय. आणि लक्षाची अनाऊन्समेंट पण आहे नाटकामध्ये, AI वापरून केलेली.
हां. हो.
लक्ष्मीकांत बेर्डेंनी अनाऊन्समेंट केली आमच्या नाटकाची.
ओह वॉव!
ते एक वेगळं म्हणजे लोकांसाठी एक सरप्राईज.
पण तो इमोशनल मोमेंट पण असेल ना?
खूप खूप जणं पहिल्या प्रयोगाला तर खूप जणं रडले लक्षाचा आवाज ऐकून.
खूप. आ. अरे!
म्हणजे असं आपल्याला हे होतं ना की जुने दिवस आठवतात ना, असं आम्ही पण आतमध्ये बसलेलो होतो, नाटक सुरू होतंय म्हणून, आणि माझ्या पण डोळ्यात पाणी आलं की एक सुपरस्टार, त्याचा मुलगा आज पहिल्यांदा स्टेजवर उभा राहणार आहे, एवढी लोकं त्याला बघायला आलेले आहेत आणि तो त्याला शुभेच्छा म्हणून अनाऊन्समेंटला त्याचा आवाज वापरलेला होता.
हो.
खूप मस्त झालंय ते सगळं. AajjiBaiJorat बघायला या, मला मजा येईल तुम्ही सगळे आलात तर, आणि तुम्हालाही मजा येईल.
निश्चित, निश्चित. आणि तुम्ही आता जसं लक्ष्मीकांत बेर्डेंचं म्हणालात की अनाउन्समेंट त्यांच्या आवाजात होते. पण तुम्ही स्वतः लक्ष्मीकांत बेर्डेंसोबत काम केल्याचा अनुभव आणि एक माणूस म्हणून कशा पद्धतीने ते कळले होते आणि काय?
मी पुन्हा तेच की माझ्या मिस्टरांचं आणि लक्ष्मीकांत बेर्डेचं खूप छान म्हणजे मित्र होतं ते खूप छान.
मित्र.
आणि त्यांनी जेव्हा शेवटचं नाटक लक्ष्मीकांतचं होतं, बिघडले स्वर्गाचे दार किंवा सर आले धावून वगैरे, ते पुरुषोत्तम बेर्डेने दिग्दर्शित केलेलं होतं आणि माझ्या नवऱ्याने लाईट्स वगैरे केलं.
हं. हं, हं, हं. हां.
खूप छान त्यांची दोस्ती होती. तर तेव्हा म्हणजे ते तिथपर्यंतच होतं. मी त्याच्याबरोबर स्टेजवर कधी काम केलेलं नाही. पण टूर टूर नावाचं सिरियल आली होती, ज्याच्यामध्ये मी लक्ष्मीकांत बरोबर काम केलेलं होतं.
हां. ते काम केलंय.
हां हां हां, खूप मज्जा आली होती.
हो, हो.
पण खूप म्हणजे ते ते होतं जे मी म्हणते ना माझ्यात मिसिंग आहे, ते त्याच्याकडे होतं. इतका हजर जबाबी होता ना लक्ष्मीकांत, एकदम असं असं त्याला उत्तर यायची आणि आपल्या चेहऱ्यावर हसू यायचं. मी मी म्हणजे मी नेहमी म्हणायची, कसं सुचतं तुम्हाला यार.
हो.
मला नेहमीच वाटतं मला नाही येत तसं बोलता. मग मी म्हणून म्हटलं लिहून द्या, ते मी आत्ता बोलले हे दाखवायचं कसं बाय माझ्यात. <laughs>
<laughs>